नमस्कार, मी Rani kasliwal, आपण पाहताय digital Ahilyanagar. 30 September रोजी मुकुंदनगर या ठिकाणी MIMचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर खासदार असदुद्दीन ओवैसी यांची सभा होणार होती. मात्र काही कारणास्तव ही सभा ऐनवेळी स्थगित करण्यात आली. त्यानंतर आता 9 ऑक्टोबर रोजी अर्थात उद्या ही सभा होणार आहे. या सभेची तयारी आपण पाहू शकता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात ही तयारी सुरू आहे. उद्या खासदार ओवैसी यांची सभा या ठिकाणी होणार आहे आणि आता या ठिकाणी खासदार ओवैसी काय म्हणणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात MIMचे राष्ट्रीय नेते बॅरिस्टर आणि खासदार ओवैसी यांची सभा होणार आहे. या संदर्भात आता आपल्याबरोबर आहेत आमदार संग्राम जगताप यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे मुकुंदनगरचे मेंबर म्हणून प्रसिद्ध असलेले माजी नगरसेवक समद खान साहेब. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, इतक्या मोठ्या प्रमाणात ओवैसी साहेबांची सभा अहिल्यानगरमध्ये होतीये, याचं नेमकं कारण काय? अहिल्यानगर शहरामध्ये होणारा हिंदू मुस्लिम वाद का मग महापालिका निवडणुका?
हिंदू मुस्लिम हा पण वाद नाहीये. असं आहे का कमीत कमी 12 ते 15 वर्षानंतर इथं सभा होऊ राहिली. अहमदनगर शहरचे लोक हे असदुद्दीन ओवैसी साहेबांना ऐकण्यासाठी उत्सुक होते, त्यामुळे ही सभा घेण्यात येऊ राहिली. त्यांचे विचार, ते आपल्या देशासाठी जे बोलतात ते विचार कुठेतरी आपण त्यांच्यावर विचारावर चालण्याची नगरवासियांनी, त्यामुळे ती सभा घेऊ राहिली.
बरं, तुम्ही आता काही दिवसांपूर्वीच MIM मध्ये प्रवेश केलाय. MIM मध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला महापालिका निवडणुकीत काही फायदा होईल असं वाटतं का?
फायदा तर होणारच आहे, कारण आज जी परिस्थिती चालू आहे त्यामुळे ते फायदा होणारच आहे.
MIM ला इतका विश्वास आहे की यावेळेस ते MIMच्या माध्यमातून महापौर MIMचाच कसा करता येईल यासाठी ते प्रयत्नशील आहेत. आता आपल्याबरोबर मुस्लिम समाजाचे एक परखड नेते आहेत डॉक्टर अशरफी सर. डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, या सभेचे नियोजन आपण सगळं पाहत आहे, काय सांगाल?
आपण पाहत आहे आता नियोजन जवळजवळ पूर्ण झालं आहे. संध्याकाळपर्यंत सगळं सेटअप पूर्ण लागून जाईल आणि उद्या संध्याकाळी 7 वाजता आपण अहमदनगरच्या ऐतिहासिक धर्तीवरून बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि इम्तियाज जलील साहेब यांना लाईव्ह पाहणार आहेत.
ओवैसी साहेब काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
ओवैसी साहेब बॅरिस्टर आहेत, त्यांना माहीत आहे कुठं काय बोलायचं, कोणाला कुठं दाबायचं आणि कोणाला कुठं सोडायचं. आणि नक्कीच ते संविधानाला मानणारे आहेत, तर जे पण बोलतील ते कायद्यात बोलतील, ज्यांना जे समजायचं ते समजून घेतील.
ओके. मी त्यांचं एक भाषण ऐकलं, आपली 30 तारखेची सभा रद्द झाल्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला एक शेरो शायरीत बोलले की मला लव्ह लेटर दिले, हा पोलिसांनी मला लव्ह लेटर दिले, आता मी घरी जाऊन माझ्या बायकोला काय सांगू. एक त्यांची ही विनोदी एक भाग कुठेतरी हा त्यांचा विनोदी अंग आपल्याला उद्या पाहायला मिळेल.
काय झालंय की असद ओवैसी साहेब किंवा अकबर ओवैसी साहेब हे ज्या ज्या ठिकाणी जातात तर त्यांची अशी छबी काही जातीवादी लोकांनी तयार करून ठेवली आहे का हे प्रक्षोभक भाषण करतात किंवा जातीवादवर बोलतात. पण आपल्याला माहीत पाहिजे का MIM हा पक्ष असा आहे का या पक्षाच्या माध्यमातून मुस्लिम व्यतिरिक्त दलित समाजाचे, मराठा समाजाचे नगरसेवक झालेले आहेत, महापौर विरोधी पक्ष नेतेही झालेले आहेत. परंतु फक्त ते बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी म्हणजे एक मुस्लिम नाव असल्याने यांना जे मुस्लिम द्वेष आहेत तर ते द्वेष कुठेतरी काढण्यासाठी यांनी तो अजेंडा राबवला आहे का हे प्रक्षोभक भाषण करतात, जातीय तेढ निर्माण करतात. परंतु आपण त्यांचे भाषण पहा, कोल्हापूरचं भाषण, त्यांनी युवा पिढीला काय संदेश दिलाय हे जेव्हा तुम्ही पाहिलं ना तर तुम्हाला तुमच्या लक्षात येईल का हे फालतू राजकारणापेक्षा बॅरिस्टर सारख्यांच्या मागं राहिलो ना तर कधी पण युवा पिढी आहे ना सक्सेसच होणार आहे.
आता उद्या मोठ्या प्रमाणात युवा पिढी देखील या ठिकाणी येणार आहे, काय सांगाल?
युवा पिढींना असद साहेबांनी कोल्हापूरमधूनही संदेश दिलाय आणि अहमदनगरच्या ऐतिहासिक धर्तीवरूनही ते चांगला संदेश देणार आहेत. आणि MIM एक एकुलता एक असा पक्ष आहे का जो नेता घडवतोय, कार्यकर्ते किंवा चटाई लावणारे आहेत किंवा खुर्च्या लावणारे नाही बनवत. MIM एकच पक्ष आहे का असद साहेब, इम्तियाज साहेब सांगतात की अरे तुम मेरे बाजू में बैठो, मैं तुमको नेता बनाने के लिए आया. आता हिस्सेदारीची गोष्ट होणार आहे. आता फक्त मतदान करायचं आणि 5 वर्ष शांत बसायचं ही गोष्ट इथून पुढं अहमदनगरमध्ये नाही, पूर्ण देशामध्ये होणार नाही. आता सगळीकडे आम्ही आमचा जो हिस्सा आहे म्हणजे ज्या आम्ही तुम्हाला मतदान करायचो आणि तुम्ही 5 वर्ष ऐश करायचे आणि पुढच्या 5 वर्षानंतर परत आमच्या खांद्यावर हात ठेवायचे, आता ही गोष्ट संपली. आता आम्ही जे डायलॉग हे असणार आहे की आमचा हिस्सा, आमचे लोकप्रतिनिधी आणि आमचं जे विषय आहे तेच महानगरपालिकेमध्ये, पार्लमेंटमध्ये, संसदमध्ये, असेंब्लीमध्ये कसं मांडता येईल आणि आमचे मुस्लिम समाजाचे असो, अल्पसंख्याक समाजाचे असो, हे लोक कसे निवडून त्या विधान भवनात जातील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
बरं, जेव्हा 30 तारखेची ओवेसी साहेबांची सभा रद्द झाली तेव्हा अशाही चर्चा होत्या की विरोधक घाबरले आहेत आणि काहीतरी षडयंत्र केलं गेले आणि त्यांची सभा रद्द केली गेली आहे. कितपत खरं आहे?
100% खरं आहे. विरोधक घाबरले म्हणून तर त्यांनी एक दिवसापूर्वी त्यांना माहिती आहे मुस्लिम समाजाला रस्त्यावर आणायचं तर त्यांच्यासाठी पैगंबरांची विटंबना करा, आणि त्या शंड लोकांनी त्या गोष्टी केल्या तर पैगंबरांचा विटंबना केली आणि मुस्लिम समाज भावूक आहे. म्हणजे आई वडिलांपेक्षा सर्वश्रेष्ठ म्हणजे काय पैगंबर, आणि त्यांच्या नावाची विटंबना केली, लोक रस्त्यावर उतरले आणि त्याचा उद्रेक झाल्यामुळं ते कुठंतरी वातावरण तणावपूर्ण झालं आणि त्याच्यामुळं असद साहेबांची सभा पोस्टपोन झाली, रद्द नाही झाली. त्यांची तर तयारी होती की आता साहेब ऐतिहासिक धरती अहमदनगरमध्ये येऊच नाही, परंतु संविधान आहे, कायदा आहे, लोकशाही आहे, सगळ्यांना आपल्या आपल्या परीने अधिकार आहेत, ते काही बोलू शकतात, तर कमीत कमी आम्ही संविधानाच्या दायऱ्यामध्ये बोलू शकतो हे मला समजतंय फक्त.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही संविधानाला मानतच नाही.
त्यांनी प्रूफ करून दाखवा. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, फुले शाहू आंबेडकरांना मानतो, आणि ते कोणाला मानतात? ज्यांनी महात्मा गांधीचा मर्डर केला, ज्यांनी महात्मा गांधीची हत्या केली, त्यांचे फोटो लागलेले असतात. त्याच्यासोबत एक गँगस्टर आहे, भारताचा एक गँगस्टर आहे, त्यांच्यासोबत त्यांचे फोटो लागलेले असतात. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो की एकीकडं फुले शाहू आंबेडकर, डॉक्टर मौलाना आझाद यांना मानणारे आम्ही, संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब यांना मानणारे आम्ही, आणि एकीकडं महात्मा गांधींचे हत्याराचा फोटो आणि एक गँगस्टरचा फोटो लावतात आणि हे संविधानाच्या गोष्टी करतात. मग खरंच हे संविधानाला मानतात का फक्त गप्पा मारतात हे सांगायची जनतेला सांगायची गरज नाही आहे.
या सगळ्या गोष्टी नक्कीच गुलदस्त्यात आहे. सर धन्यवाद. डिजिटल अहिल्यानगरला आपण आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.